नमस्कार महाराष्ट्र. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी यशवंत पंडित यांची निवड. जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा आखाडा बाळापूर येथे एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शाळा व्यवस्थापन समितीची निवड करण्यात आली. याप्रसंगी यशवंतराव जळबा पंडित यांची अध्यक्षपदी निवड झाली, तर उपाध्यक्षपदी नेहा संजय पुंडे यांची निवड करण्यात आली. ओमप्रकाश घुंगरराव, रमा इंगोले, गोपाल बोधनकर, शिक्षण तज्ज्ञ म्हणून पत्रकार आनंदकुमार पंडित तर शिक्षक प्रतिनिधी म्हणून शाळेतील आदर्श निर्भीड शिक्षक विनोद मुसळेसर यांची निवड करण्यात आली. निवड प्रक्रिया अत्यंत पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी शाळेतील शिक्षक विनोद मुसळे सर आणि संजयकुमार श्रीखंडे सर यांनी महत्त्वाची भूमिका निभावली. निवड झालेल्या सर्व समितीच्या पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केंद्रप्रमुख बालाजी गोरे, मुख्याध्यापक भुरके sir, Hashmi sir, Panchal sir, Suryavanshi sir यांनी केले. यावेळी श्रीमती चिखलीकर madam, Shelke madam, Khandare madam, Narwade sir, Phadsar आणि देवकते यांच्या समवेत ज्येष्ठ पत्रकार विठ्ठलदादा पंडित, भगीरथ पंडित, देविदास बोंढारे यांच्यासह मोठ्या संख्येने पालक व गावातील नागरिक उपस्थित होते. N मराठी न्यूज करिता उपसंपादक आनंदकुमार पंडित, आखाडा बाळापूर.